श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा ज्या समस्या आहेत तर या समस्या नष्ट व्हाव्यात यासाठी अतिशय प्रभावी असा 100% खात्रीशीर उपाय म्हणजे गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्याला एका झाडाचं मूळ घरी आणायचं आहे. ते घरी कधी आणायचं, कशा प्रकारे आणायचं, त्या मुळाचं नंतर काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही बऱ्याचशा समस्यांसाठी हा उपाय करू शकता, जसं की कर्जातून सुटका व्हावी यासाठी, संतान सुखासाठी, घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ व्हावी, घरामध्ये जर काही तांत्रिक बाधा असतील तर त्या नष्ट व्हाव्यात किंवा काही आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या समस्या आहेत, तर अशा वेगवेगळ्या समस्यांसाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुमच्या ज्या काही मनातील इच्छा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. तर बघा, हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपण बऱ्याचशा समस्यांसाठी बरेचसे उपाय करत असतो आणि त्यापैकीच हा एक अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, एका झाडाचं मूळ घरामध्ये आणायचं आहे. या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो, तसेच या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपल्या जीवनातील बऱ्याचशा समस्या कमी होण्यासाठी आपण या झाडाला जर प्रदक्षिणा घातल्या तर या समस्यासुद्धा कमी होत असतात. असं हे झाड म्हणजे औदुंबर वृक्ष म्हणजेच उंबराचे झाड. तर उंबराचे झाड जे आहे तर ते शुक्रग्रहाचे कारक आहे. त्यामुळे ज्यांचा शुक्रग्रह कमजोर आहे तर त्यांना आर्थिक अडचणी आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते आणि ज्यांचा शुक्र मजबूत आहे तर त्यांना या अडचणी येत नाहीत. शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देतो, म्हणजे ऐशोआरामाचे जीवन देतो, सांसारिक सुख देतो, तसेच पती पत्नीमधील प्रेम या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या शुक्रग्रह प्रदान करतो. धनसंपत्ती मिळण्यासाठी सुद्धा शुक्रग्रह महत्त्वाचा समजला जातो. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो कधी केला जातो, तर बघा, गुरुपौर्णिमा आहे तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु आपल्याला हे जे मूळ आहे तर ते आणण्या अगोदर आपल्याला या झाडाजवळ आदल्या दिवशी जायचं आहे. म्हणजे गुरुपौर्णिमा जी आहे तर ती रविवारी आलेली आहे, त्यामुळे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला शनिवारी या झाडाजवळ जायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या वेळेला जर तुम्हाला काही कारणाने हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कोणत्याही शुक्रवारी किंवा कोणत्याही रविवारी सुद्धा करू शकता. आता बघा, आपल्याला हा उपाय करायचा आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी रविवारी, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी या झाडाजवळ जायचं आहे. आता कोणत्या वेळेत जायचं आहे बघा, तर तुम्ही सकाळी जाऊ शकता आणि दुपारी 4 वाजेपर्यंत जायचं आहे. परंतु दुपारच्या वेळची एक वेळ आपल्याला टाळायची आहे, ती म्हणजे 12 ते 12:30ची जी वेळ आहे तर या वेळेमध्ये जायचं नाही. तसेच तिन्ही सांजेला सुद्धा जायचं नाही, म्हणजे एकदा का 4 वाजल्या त्यानंतर आपल्याला जायचं नाही. जास्तीत जास्त तुम्ही 5 वाजेपर्यंत जाऊ शकता. आता आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी या झाडाजवळ जायचं. तिथे गेल्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाला सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला अगोदर दिवा लावायचा आहे. म्हणजे बघा, त्या झाडाजवळ गेल्यानंतर अगोदर दिवा लावा. दिवा जो आहे तर तो थोडेसे तांदूळ ठेवून किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती ठेवा. दिवा जो आहे तर तो तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावला तरी चालेल. आणि यानंतर या झाडाला जल अर्पण करा, या झाडाची पूजा करा, हळदी कुंकू, यानंतर फुल अर्पण करा आणि आपल्याला अक्षतासुद्धा अर्पण करायच्या आहेत. आणि अक्षता अर्पण करताना आपल्याला जे तांदूळ असणार आहेत तर ते आपल्याला हळदीने पिवळे करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे झाडाची पूजा करायची आणि त्यानंतर त्या झाडाला आपल्याला धूपदीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. आणि यानंतर नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही कोणताही एखादा पिवळ्या रंगाचा पदार्थ ठेवा किंवा खडीसाखर ठेवली तरी चालेल. आणि यानंतर आपल्याला या उंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना काय करायची आहे बघा, तर मी उद्या तुझा लहानसा भाग न्यायला येणार आहे, त्यासाठी मला परवानगी द्या आणि काही चूकभूल झाल्यास माफ करा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आदल्या दिवशी फक्त आपल्याला त्या झाडाची परवानगी घ्यायची आहे आणि आपल्याला जे मूळ आणायचं आहे तर ते आणायचं आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर घरी परत यायचं आहे. आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पुन्हा आपल्याला या झाडाजवळ जायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर या झाडाच्या मुळाचा थोडासा तुकडा जो आहे तर तो आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. आता हे मूळ आपण जेव्हा घरी आणणार आहोत तर तेव्हा कोणाशी आपल्याला जास्त बोलायचं नाही. घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे मूळ जे आहे तर ते एका तामणामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे आणि हे मूळ आपल्याला गंगाजलाने स्वच्छ धुवायचं आहे किंवा तुम्ही पाणी घ्या, त्यामध्ये 4 थेंब गंगाजल टाका आणि हे मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा औदुंबर वृक्षाचं मूळ घरी घेऊन येतो म्हणजे काय तर प्रत्यक्ष दत्तगुरूंचे आगमन हे आपल्या घरामध्ये होत असते. आणि यानंतर हे मूळ स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला देवघरासमोरच एक छोटासा पाट मांडा, त्यावरती एक लाल कापड टाका आणि त्यावरती हे मूळ जे आहे तर ते आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावायचा आहे.
आणि यानंतर आपल्याला त्या दिव्याची पूजा करायची आहे, म्हणजे हळदी कुंकू अक्षता फूल या दिव्याला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपण जे मूळ ठेवलेलं आहे तर या मुळाची सुद्धा हळदी कुंकू पिवळे तांदूळ आणि फूल अर्पण करून पूजा करायची आहे. धूप दीपाने आपल्याला या मुळाला सुद्धा ओवाळायचा आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर 108 वेळेला आपल्याला श्री गुरुदेव दत्त हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. आणि यानंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दोष, नजरदोष, ग्रहदोष, पितृदोष तर हे नष्ट होऊन घराची प्रगती व्हावी. किंवा तुमची जी समस्या आहे म्हणजे जर तुम्हाला कर्जातून सुटका हवी असेल तर माझ्यावरती जे कर्ज आहे तर त्यातून लवकर सुटका व्हावी. तर अशी तुमच्या समस्येनुसार घरामध्ये पैसा येत नसेल तर माझ्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग निर्माण होऊ द्या. तर अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होऊ द्या, मुलांची प्रगती होऊ द्या किंवा पतीला त्याच्या कामामध्ये यश मिळू द्या. अशी आपली जी काही इच्छा मनातील आहे तर ती बोलायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे मूळ असणार आहे तर ते तुम्हाला एका डबीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि ही जी डबी असणार आहे किंवा हे जे मूळ असणार आहे आपण जे कपड्यामध्ये गुंडाळलेलं आहे तर ते तुम्ही तिजोरीमध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. धनप्राप्ती होऊन आपल्या आयुष्यातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत या उपायामुळे कमी होतात. तुमचा व्यवसाय असेल तर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा म्हणजे हे जे मूळ आहे तर ते ठेवू शकता. म्हणजे घरी देवघरासमोर तुम्ही पूजा करा आणि त्यानंतर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी पैसे वगैरे ठेवता तर तुमचा व्यवसाय जो आहे तर तो भरभराटीला यावा. मग व्यवसाय काही असू द्या, किराणाचं दुकान असेल किंवा तुम्ही जर पार्लर चालवत असाल तर पार्लरमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे जे मूळ आहे तर ते ठेवू शकता. यामुळे काय होतं, माता लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर होते आणि आपल्याकडे पैशाचा जो ओघ आहे तर त्यामध्ये सातत्य राहतं, पैसा कमी पडत नाही. तसेच तुम्ही जे मूळ डबीत किंवा कपड्यामध्ये गुंडाळून ठेवलेलं आहे तर ते देवघरामध्ये ठेवून त्याची तुम्ही दररोज जरी पूजा केली तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही हे तिजोरीमध्ये ठेवा आणि प्रत्येक गुरुवारी देवघरामध्ये मांडा आणि त्याची पूजा करा. त्यानंतर पुन्हा शुक्रवारी तिजोरीत ठेवा किंवा प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही ते तिजोरीतून काढा आणि या मुळाची पूजा करा, ज्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला हे तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे अतिशय खात्रीशीर आणि अतिशय प्रभावी असा उपाय आहे. श्रद्धापूर्वक तुम्ही हा उपाय केला तर दत्तगुरूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने जी काही आपली मनोकामना आहे तर ती नक्कीच पूर्ण होईल.